Shirdi ring road, Bhansali complex, city मार्केटजवळ गुडलक मोबाईलच्या तिसऱ्या शाखेचे भव्य उद्घाटन सोहळा माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते पार पडला. फीत कापून नवीन शाखेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी गुडलक मोबाईलचे मालक, युवा उद्योजक योगेश निर्मळ यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विखे पाटील परिवाराकडून योगेश निर्मळ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गुडलक मोबाईलमध्ये Oppo, Vivo, Redmi, Samsung, OnePlus, Realme, Apple यासह सर्व कंपन्यांचे मोबाईल एकदम योग्य दरात उपलब्ध आहेत. मोबाईल खरेदीवर ग्राहकांसाठी आकर्षक बक्षिसांची सोय आहे. तसेच विविध कंपन्यांचे TV, fridge देखील येथे मिळतील. गेल्या 10 वर्षांपासून मोबाईल क्षेत्रात विश्वासार्ह सेवा देत आहोत. या व्यवसायातून अनेक युवकांना रोजगार मिळाला असल्याचं योगेश निर्मळ यांनी म्हटले.
आपल्या गुडलक मोबाईल शॉपीचा आज डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तर आपल्याकडे मिळणार आहे सर्व ब्रँडेड कंपनीचे मोबाईल, त्याच्यानंतर ब्रँडेड कंपनीचे ॲसेसरीज, त्याच्यानंतर सर्व ब्रँडेड कंपनीचे ॲप्लायन्सेस. त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे iPhone, Samsung, Oppo, Vivo, MI, Realme या ब्रँडेड कंपनीचे मोबाईल, तसेच हायर, व्हर्लपूल, LG, IFB या ब्रँडेड कंपनीचे होम अप्लायन्सेस. त्यासोबतच आपल्याकडे फायनान्स सुविधासुद्धा उपलब्ध आहे. त्यामध्ये बजाज फायनान्स, TVS finance, IDFC. त्यासोबतच आपणाकडे प्रत्येक बँकच्या क्रेडिट कार्डवर 10 टक्क्यापर्यंतचा कॅश डिस्काउंट मिळणार आहे. त्यासोबतच आपल्याकडे प्रत्येक मोबाईल खरेदीवर किंवा प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर सात गिफ्ट, एक नाही तर सात गिफ्ट आपणास फ्री मिळणार आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा.
या सोहळ्यास अयाज शेख, समीर शेख, आकाश भडकवाड, शाहरुख पठाण, परमेश शेठ, गुडलक मोबाईल परिवाराचे सदस्य तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सचिन चौगुले यांनीही याप्रसंगी शुभेच्छा देत आपले विचार व्यक्त केले.
मित्र योगेश निर्मळ.
त्यांनी गुडलक मोबाईल शॉपी या नावाने भन्साळी स्क्वेअर या ठिकाणी दालन नव्याने सुरू केलेलं आहे. सगळ्या प्रकारचे, म्हणजे सगळ्या कंपन्यांचे मोबाईल आणि काही इलेक्ट्रॉनिक्सच्या कंपन्यांचे देखील या ठिकाणी साहित्य उपलब्ध आहे. शिर्डीसारख्या ठिकाणी अनेक मोबाईलच्या शॉपी निर्माण झालेल्या आहेत. याच्यामध्ये खरं चांगल्या प्रकारची सर्व्हिस ग्राहकांना द्यायची आणि त्यांना संतुष्ट करायचं.
आमचा पत्ता: गुडलक मोबाईल शॉपी, ring road, Bhansali complex, city मार्केटजवळ, शिर्डी. प्रोप्रायटर योगेश निर्मळ. मोबाईल क्रमांक 9730998899. प्रतिनिधी धनंजय वाघचौरे, MY NEWS, Shirdi.